तानाजी सावंत यांना तुम्ही आमदार करा, मी मंत्री करतो, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रचारातला व्हिडिओ व्हायरल. मुख्यमंत्री शब्द पूर्ण करणार, कार्यकर्त्यांत रंगल्या चर्चा. लातूर, बीड, सोलापूर, धाराशिव जिल्ह्यात एकमेव शिवसेना आमदार निवडून आल्याने आशा वाढल्या आहेत. तानाजी सावंत यांनी घेतली एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट. तानाजी सावंत यांना तुम्ही आमदार करा, मी मंत्री करतो असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परंडा येथील प्रचारसभेत मतदारांना दिला होता. एकनाथ शिंदे यांचा हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल होतो आहे आणि मुख्यमंत्री आपला शब्द पाळणार असा विश्वासही कार्यकर्ते समाज माध्यमातून व्यक्त करत आहेत. धाराशिवला लागून असणाऱ्या लातूर, बीड, सोलापूर या जिल्ह्यात शिवसेना पक्षाची पुरती पडझड झालेली असून तानाजी सावंत यांच्या रूपाने एकमेव आमदार शिवसेनेचा निवडून आला असल्याने मंत्रिपद मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. दरम्यान तानाजी सावंत यांनी मंत्रिपदासाठी तगडी फील्डिंग लावायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी काल माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे.
स्थानिक मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवतोय. तुम्ही डोळ्यात तेल घालून जागृत राहा आणि येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि तानाजीरावांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि तेवीस तारखेला फटाके फोडून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायला मी पुन्हा आपल्यामध्ये येईन. आणि तानाजीराव तानाजीराव आता आमदार परत होतील, नामदार करायचं पण जिम्मेदारी माझी आहे. धन्यवाद. जय हिंद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.